इतिहास गोफ उकलूया वीण, इतिहास गोफ उकलूया वीण, किती नारी रत्ने चरित्रे महान, किती नारी रत्ने चरित्रे महान. उजळू तयांच्या स्मृती अंतरात, उजळू तयांच्या स्मृती अंतरात, गोफ असा गुंफू मनो अंगणात, गोफ असा गुंफू मनो अंगणात. कड्यावरुनी खाली हिरा झेप घेई, कड्यावरुनी खाली हिरा झेप घेई, स्वतःच्या जीवाला जपे काय आई, स्वतःच्या जीवाला जपे काय आई. वात्सल्याची दृष्टी अमृत मुखात, वात्सल्याची दृष्टी अमृत मुखात, गोफ असा गुंफू मनो अंगणात, गोफ असा गुंफू मनो अंगणात. पांचाल तनुया पांडवांची राणी, जिचा पाठीराखा सदा चक्रपाणी, जिचा पाठीराखा सदा चक्रपाणी. धर्मरक्षणार्थ युद्ध भारतात, धर्मरक्षणार्थ युद्ध भारतात, गोफ असा गुंफू मनो अंगणात, गोफ असा गुंफू मनो अंगणात. प्रभाते स्मरावे मंदोदरीला, प्रभाते स्मरावे मंदोदरीला, जिने भूषविले कांता पदाला, जिने भूषविले कांता पदाला. गुणामोल नाही असुर गृहात, गुणामोल नाही असुर गृहात, गोफ असा गुंफू मनो अंगणात, गोफ असा गुंफू मनो अंगणात. पती प्राण जिंकी मधुभाषणाने, पती प्राण जिंकी मधुभाषणाने, तात शशुरांना दिली वरदाने, तात शशुरांना दिली वरदाने. उर्मिलेची मूर्ती दुर्मिळ जगात, उर्मिलेची मूर्ती दुर्मिळ जगात, गोफ असा गुंफू.